नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आपण आजच्या भागात आपण बघणार आहे ते निकी तांबोळी हिचं बड्डे सेलिब्रेशन. म्हणजे आजचा भाग हा बड्डे सेलिब्रेशनमध्येच जाणार आहे. एक थोडाफार वादविवाद होणार आहे, पण त्या बड्डे सेलिब्रेशनमध्ये एक एकदम अनोखी एक आपण म्हणू ना शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या आपल्या धनंजय पवार म्हणजे आपल्या लाडके डी पी दादाने. तर ते काय शुभेच्छा आहेत, निकी तांबोळीला कशा प्रकारे दिले आहेत ते सगळं आपण भाऊकडून जाणून घेऊया. पण त्याआधी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमचं कमेंटमध्ये मत पण नक्की नोंदवा.
अ, नक्की भाऊ, आपल्या डी पी दादांनी एकदम खास म्हणजे कोल्हापुरी शैलीमध्ये अ, निकीला तिच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहे. आणि बाकीचा बरेच आता म्हणजे अ, हे होणार आहे ते आपण त्याच्यावरती देखील व्हिडिओ घेऊन येणार आहे मित्रांनो. तर डी पी दादाने खास तिला एक स्पेशल गिफ्ट म्हणू शकतो आपण, ते तुम्ही नक्कीच एपिसोडमध्येच बघा की काय अ, तिला दिलं आहे आणि मग अ, तिला कशा शुभेच्छा दिल्यात. तर तिला डी पी दादांनी अशा खास त्यांच्या शैली शुभेच्छा दिल्यात की निकी तू पंच्याहत्तर वर्ष जगावी आणि अशी चीर तरुण जगावी की सुंदर अशीच तू पंच्याहत्तर वर्षापर्यंत दिसा दिसून राहावी. आणि दुसरी गोष्ट की आ थोडंसं आता तू बड्डे आहे, तुला आम्ही विश करतोय, तर तू जे लोकांना छेळती ती थोडं छेळू नको, छेळणं थोडंसं बंद कर. आणि दुसरी गोष्ट अशी की डी पी दादांनी शेवटला तेच म्हणले की तुला समोरच्या टीममधल्या बी टीममधल्या साध्या सुध्या आणि भोळ्या गरीब माणसाकडनं अ, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर देखील तुम्हाला देखील काय वाटतं गणेश भाऊ त्याच्यात?
नक्कीच बरोबर आहे की त्यांनी ते शुभेच्छा दिला, त्याच्यामध्ये तो बोलला की बाबा तू सगळं खेळ, तुला तसंच सौंदर्य राहू, तसंच मनोरंजन करत राहा, पण तू बाबा मानसिक त्रास काही देऊ नको. मानसिक त्रास तू जो देते आम्हाला, तू रात्रभर काय आम्हाला मानसिक त्रास देते, दिवसभर देते, तो फक्त देऊ नको. बाकी तुझं तारुण्य, तुझं तसंच ते सौंदर्य तसंच टिकून राहू दे. आणि शुभेच्छुक समोरच्या टीममधला साधा सुधा गरीब माणूस. आणि त्याच्यावरती सगळ्यांचा एक हास्यकल्लोळ असा हे झाला. अंकिता पण तिथं उभं होती, अंकितांनी पण तिला शुभेच्छा दिल्या, अभिजित सावंतने दिल्या, सूरज चव्हाण मागे होता, सूरज चव्हाणने देखील दिल्या आणि तिचा गणूदादा होताच, गणूदादा बसला होता, त्या त्यांनी तोही हसला आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो निकी तांबोलीच्या बड्डेबद्दल? तुम्ही नक्की खाली कमेंटमध्ये तुमचं मत नोंदवा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.